हाय फ्रेंड्स आम्ही पळतात की ह्या दिसांनी जे लोक असतात ते आर्टिफिशल uh, जे गजाली असतात खावपाक लागलेले असतात एक्झाम्पल म्हणजे आम्ही आता हो, जो जग असा तो ए आयचं जग असा आणि या ए आयच्या जगात आम्ही पळतात की प्लास्टिकची तातयं येऊ लागलेली असतात प्लास्टिकचे जे रँस असते ते लागलेले असतात म्हणल्यार आम्ही फास्ट फुडांनी पासून तो आजोमोटो असा तो आम्हाला घातक असताना आमकां खबर असा तरी असताना आम्ही खाता आणि आणि सगळे खाता आमचे आम्ही आमच्या गांवांनी आमचे खास करून आम्ही गावांनी जे ते आम्ही नॅचरल जे आमच्या शेतांनी पिकता ते आम्ही खाता आणि आमचे जे असले तुम्ही पहिला असताना कितले हेल्दी आशिल्ले की ते सगळे असा ते नॅचरल खाताले आणि आता आम्ही स्कुलांनी आम्ही वचत जे स्कुलांनी सगळे सांगतात की बरे हेल्दी खायात नॅचरल्स खायात पण हे फक्त सांगाच्या पुरती गजाली लोक करता त्याच्या उपरांत इस्कॉल झाले मोठे झाले उपरांत ते सगळे कोण फॉलो करिनात तर आम्ही पळयात आमच्या जे पूर्वजांनी आमकां खुबश्यो गजाली त्यो न्युट्रिशन लागून केलेल्यो आसा तातूंतली एक गजाल म्हळ्यार आमच्या पारंपारीक आमी आम्ही सण मनयता त्यांना आम्ही एक डीश म्हळ्यार पातोळ्यो पातोळ आणि पातोळ जो डीश आसा तो न्युट्रिश असा आणि इतलो हेल्दी असा तो आमचें शरीर जे आसा ते निरोगी दवरता आणि वर्सान दोनदा पसून जात हे जी असा आज पातोळ असा ते हो, खूपशो आमकां न्युट्रिशन वयता आमचे जे हेल्थ असा ते बरे करून वयतात सो आमच्या शेतात आम्ही आता आमचे पातोळ्यांची जी प्रक्रिया आसा ती आम्ही सुरवातीक ते लास्ट पर्यंत पोयात हो शेतान येले गाण हे जी गरज असा खूप असा शेतान जळारी भरपूर चवता लागून आम्ही पहिली क्रीम लावतात थोडी हांगा ना जळारींचा जो उद्रेक असा तो पोवटा आगाक जळारी आता चावता ही जी ती आम्ही विकत हाडून हंगास रोजा लाय पूण पृथ्वी पळयतात तुम्ही पाऊस भरपूर पडला ह्याच दिसांनी आमकां वत पळ फाटल्या दिसांनी पाऊस भर बर, भरपूर पडला ताका लागून त्यांची वाड असा ती भरपूर ज्यांना जो असा तो उदक आणि तसेच प्रकाशाची गरज असा पण फाटल्या दिसांनी क्लावडी वातावरण आशिल्लें पंदरा वीस दीस हेंची वाड जी आसा ती बरीच ना ही जी आसा आम्ही हळद गिमात ला हळदीची कुटा पळोवंक शकतात ही पानं जी आमी स्पेशली यूज करतात आणि सणा सुदीक नागपंचमी सणां आसा तो यूज करता हे आमचे पारंपारीक गोवन डीश असा जी आम्ही पातोळी म्हणतात ती आणि हळद जी आळ हळद जी पानं जी आस ती आमच्या शरीरात ॲन्टबायोटिकचे काम करतात आमच्या शरीरात जे रोगराई रोगराज्य जंतू असतात ते मारून उडोवं काम करतात आणि आमचे रक्त जे असते ते शुद्ध करून आमकां निरोगी राखपाचे काम करतात वर्षभर लागून हे जे सेवन जे ते खूप महत्त्वाचे असा पानांक जो पानाचो जो, जो, पाना जो, जो वास असा तो समको सुमंग असं येतात पळयतात Den.